श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकाम साठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाईफलाईन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंत तारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ सपाटे साहेब नुकतीच आपण मराठा समाज सेवा मंडळाची निवडणूक शंभर टक्के पॅनल विजय करून जिंकलेली आहे काय अडथळे आले आपल्याला छत्रपतीचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम छत्रपती शिक्षण संकुलाचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम लगतची शाळा असणारे कोटे कम परिवार आमदार कोटे साहेब प्रशासक नेमण्याचा तिथं प्रयत्न करत आहेत आणि म्हणून त्याच्या अस्तित्वासाठी मी राजकारणात म्हणून निवडणूक लढवावी लागली लाग नाही तर मला निवडणूक लढवायची गरज कारण शाळेचं अस्तित्व धोक्यात आहे छत्रपती शिवाजी संकुल बंद करण्याचा प्रयत्न कराला आहे आणि छत्रपती शिवाजी संकुलाला घरघर लावण्याचा आणि त्याच्या अस्तित्वाला अनेक तक्रारी योग योगेश पवार यांनी अनेक तक्रारी शाळेच्या विरोधात केल्या सेवक संचेबद्दल तक्रार शालेय पोषण आहाराबद्दल तक्रार सोलापुरात एकमेव शाळा आहे की त्यांच्या तक्रारी सतत राहतं त्याने आणि अशा तक्रार करणाऱ्या माणसांना घेऊन देवेंद्र कोटे त्याचं नेतृत्व करतायत आणि त्या सगळ्या तक्रारी एकत्र करून संस्थेवर प्रशासक नेमावा म्हणून प्रयत्न करतायत ही गोष्ट आमदार म्हणून त्यांना शोभत नाही एखाद्या संस्थेमध्ये अशा प्रकारचा हस्तेप करणं ही बाब चुकीची आहे आणि राज्यकर्ता म्हणून देवेंद्र आमदार देवेंद्र कोटेसाहेबांना माझं विनंती आहे की एखादी संस्था अशी मोडीत काढणं समाज मोडीत काढणं समाजाचा नुकसान करणं हे योग्य नाही आपल्याला माझी विनंती आहे की मराठा समाज हा तुम्हाला अनेक वेळा या भागातून निवडून गेलेला आहे मराठा समाज तुमच्या पाठीशी राहिलेला आहे आणि म्हणून त्या समाजाचं अस्तित्व असणारी एकोणीसशे बासष्टपासूनची ही शाळा एकोणीसशे साठ साली स्थापन झालेले मंडळ आणि अशा पद्धतीने या संस्थेला या शासक संकुलाला आपण धक्का लावू नये अशा प्रकारची विनंती मी त्या निमित्ताने करतो त्यांच्या आमदार देवेंद्र कोटे यांच्या पत्राचा गैरवापर करण्यात आला असं त्यांच्याकडून म्हणणं आलेलं आहे नाही नाही त्यांनी स्वतः मुख्यमंत्र्याला पत्र दिलं आणि चौकशी चालू आहे आता आता चॅडी कमिशनरकडे त्यांच्या पत्राची चौकशी चालू आहे आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत आणि चौकशी चालू आहे प्रशासक नेमण्याची कुणी नोटिस दिलेली आहेत आपल्याला चार्जिंग कमिशनर काय संदर्भात नोटीस दिलेली आहे तुम्ही असं भ्रष्टाचार केलाय काय काय त्यांनी जे पत्र दिलं ते पत्राने चौकशी चालू आहे आणि ते भ्रष्टाचार झाल्याचा शोध घेत आहे रेकॉर्ड सगळं आमचं जमी हस्तगत केलेलं आहे आणि त्यांची सगळी आमची चौकशी चालू आहे याच्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी एकदा चौकशी केली दिलीप कोल्हे यांनी तक्रार दिला आणि दिलीप कोटेच्या तक्रारीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सा तानाजी सावंत घेतलं तानाजी सावंतांचं पत्र मंत्री होते तेव्हा त्यांच्या पत्राने ती तक्रार दिली आणि त्याच्यावरनं चौकशी सुरू झाली एकनाथ साहेबांनी आदेश दिला चौकशी करण्याचा ती चौकशी पूर्ण होते ना तो नाही तोपर्यंत देवेंद्र कोटेंनी भंडे साहेबांकडे तक्रार दिली आणि त्याची पण चौकशी चालू आहे असं बेजार आहोत आम्ही चौकशी मराठा समाजाला सोरापुरातून सोपुष्ठात आणण्याचा प्रयत्न करतो ज्या पत्राचं कारण आहे असं वागण्यात चौकशी झाली दोन चौकशी झाल्या आता तीन चौकशा चालू आहेत म्हणजे चॅरिटी कमिशन कडून आपल्याला नोटीस आलेली आहे त्याच्या दोन चौकशा पूर्ण झाल्या आता तिसरी चौकशी पुन्हा सुरू आहे काय निष्पन्न होत आहे असं वाटतंय का त्याच्यातून काय देव झाले काय त्यांना पाय अपेक्षित आहे ते माहित नाही मला पण हा ने करू नका असे पाहिजे सांग मनोहर सपाटे एखाद्या संपला तर चालेल पण एक संपूर्ण संपणं समाजाचं स्थान संपणं हे योग्य नाही असे मनोहरसापणे छप्पन येते आणि छप्पन जाते त्याचं काय कारण